दादाचे पप्पा.
काय?
हो, त्या किचन ट्रॉली जवळ हवा जेव राहिला, काहीतरी हलू राहिले इकडे. मी आता उठले. काय माऊली तर इकडे चहा पितोय.
कसला आवाज येतोय?
आणि तेव्हा ना इकडे ये ना.
उंदीर असेल एखादा.
उंदरा आपल्या घरात आहे का?
मग आवाज कशाच येतोय?
तेव्हा
हा,
गागल्यासारखा आवाज आला का तिथे तिथे तिथं पाय ना.
काय म्हणलं ते?
हो.
माऊली, अरे तिथं काहीतरी आवाज येऊ राहिलाय. ठेवाय.
तेव्हा बागू.
हा ना, हे कायच आवाज येतोय?
हो, याच्यात पाहू.
काय?
थांब. तिथं नाही रे, इकडून नाही येत. थांब ना, थांब ना, सर सर. थांब ना, थांब ना, थांब दोन मिनिटं.
आवाज बंद झाला.
तनु जाऊन बसली, तनु जाऊन बसली बाय.
हा, कुठे? अर तू का आली तनू?
केव्हा आली ग बाई?
आता प्रँक करत होते.
हा का?
ए, अहो, दोघं दोघं जाऊन बसली आता तर.
बाहेर या, बाहेर या.
घेतो कोण.
आता तुमच्या संग प्रँक करू.
<laughs> तनूने प्रँक केला तर त्याला घाबरले का? या बाहेर या, बाहेर या, दोघं बाहेर या.
चला ये बाहेर आता. चला आता बाहेर या.
हे आमचं छोटा घर आहे.
छोट घर.
हा, आम्ही झोपून ठेवत.
नका त्या घरामधून बाहेर या लवकर, चला.
ए, चाल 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 चल, टाइमपास नका करू, चल.
चला लवकर.
त्यांना मजा वाट राहिली, मोठं आहे ना ते.
हम्म.
चल का नंतर जाय, आता मला काम आवरायचंय.
ना.